खोपोली येथे श्री राम मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलेल्या बैठकीत कर्जत, खालापूर, पनवेल आणि उरणसह रायगड जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधवांनी संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याची भूमिका राजकारण व समाजकारण करताना नेहमीच घेतली आहे. मात्र मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून समाजासाठी भूमिका घेण्यासाठी मी बांधील आहे. मराठा आरक्षणाबाबत संदे मराठा आरक्षणाबाबत संसदेत भक्कमपणे बाजू मांडण्याचं काम करू. मराठा समाजासोबत सर्व समाज घटकांना न्याय देऊ, असा विश्वास शिवसेना व महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी दिलाय.
जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही?
प्रतिनिधी, maharashtra news, Maval.